ठाकरे आणि शरद पवारांनी आमच्यासोबत असल्या बालिश वक्तव्याला मला काय उत्तर द्यायची गरज नाही मोदींचा जो काय प्रत्युत्तर करायचं असतं घरपोच समाचार सा, घ्यायचा असतो ते माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब घेतात आणि शरद पवार साहेबसुद्धा घेतात पण मोदींना असं वाटत असेल सगळेच गद्दार आहेत सगळेच बेईमाने आहेत आणि ते माझ्यासमोर सगळे लाचारीने नेतील असं जर त्यांना वाटत असेल तर एक वेळ पाकिस्तानचे पंतप्रधान लाचारून तुमच्याकडे येतील पण माननीय उद्धवजी ठाकरे आणि माननीय शरद पवार ह्या खऱ्या अर्थाने भारतमातेच्या रक्षणासाठी लढत आहेत ते लाचारी स्वीकारणार नाहीत तो जो स्वाभिमान आहे तो काय असतो हे दाखवून दिलेलं आहे त्यांनी केलं होतं त्यानंतरमध्ये गुन्हा झाला खरं म्हणजे गुन्हा दाखल करणं सध्याच्या सरकारला खूप सोपं आहे वेगवेगळ्या पद्धतीने अनेक प्रकारचे गुन्हे विरोधी पक्षाच्या मंडळींवर दाखल करायचे आणि स्वतःच्या मा हैवानांना मात्र मोकळं सोडायचं असं सध्या झालेलं आहे पण वडेट्टीवारांसारखे एक जबाबदार नेता ज्याच्या ज्या एका महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलतो त्याची सखोल चौकशी करण्याचं धाडस तरी दाखवावं की विरोधकां